पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने महापालिका इंद्रभवन येथे महापालिकेचे आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर तंबाखू मुक्तीची शपथ तसेच तिरंगा प्रतिज्ञा घेण्यात आली. प्रतिवर्षाप्रमाणे सोलापूर महानगरपालिकेमध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सत्तावीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सन्मान यावेळी महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या हस्ते करण्यात आला. महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, उपअभियंता नीलकंठ मठपती, सहाय्यक अभियंता रामचंद्र पेंटर, विभागीय अधिकारी नंदकुमार जगधने, सहाय्यक अभियंता प्रकाश दिवाणजी, सफाई अधीक्षक अनिल सराटे, वैद्यकीय अधिकारी मंजिरी कुलकर्णी, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, सामान्य प्रशासन विभागाचे कार्यालय अधीक्षक लक्ष्मीनारायण दोंतुल, बांधकाम विभागाचे आवेक्षक शकील शेख, जनसंपर्क अधिकारी श्री गणेश बिराजदार, आयुक्त यांच्या कार्यालयातील स्टेनोग्राफर परमेश्वर सुळगावकर यांच्यासह अधिकारी कर्मचारी यांचा सन्मान महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या हस्ते करण्यात आला. या ध्वजारोहण कार्यक्रमास अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त तैमूर मुलाणी, मुख्य लेखा अधिकारी रत्नराज जवळगेकर, मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळी, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, उपसंचालक नगररचना मनीष भेष्णूरकर, नगररचना सारिका अकुलवार, अग्निशामक विभाग प्रमुख राकेश साळुंखे, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, सहाय्यक कामगार कल्याण आणि जनसंपर्क अधिकारी नितीन साके यांच्यासह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नगरसचिव प्रवीण दंतकाळे यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.